सातारा.
त्यांच्यामुळे दोन तीन जणांचं हे तर होईल नाही का? पडणार आहेत ते वाचतील. अ बाबा, काय एखाद्याचा जीव वाचल आणखीन कोणाचा तरी आपल्यामुळे.
त्यांनी मागचा बुजावलाय, पुढचा तसा ठेवलाय.
हो.
हे रस्त्यात इथं
लागलं इथं. हेल्मेट फुटलंय ना काही? हेल्मेट वाटतं, हेल्मेट नाही असं नाही, हेल्मेट सगळं फुटलंय.
सातारा.
गाडी बघा, टाकाय टाका इकडे दे. मला घे. पुढे ये बा. त्यांचा ऍक्सिडेंट झाला, त्यांचं बी घे. ये इकडं. ते खाली दाखव. हा, खड्डे बिड्डे सगळे दाखव.
खड्डे बिड्डे बघ सगळं.
आणि ते काका पडले ते पण घे.
तरी पुणे कोल्हापूर महामार्गावर हायवेला एवढे खड्डे झाले की वारंवार इथं ऍक्सिडेंट होतात आणि ह्या ऍक्सिडेंटमुळे एखाद्याचा जीव जाऊ शकतो. आत्ता पण एक मोठा ऍक्सिडेंट झालेला आहे हायवेला. तरी पण या रस्त्याची लवकरात लवकर काय असेल ती कारवाई करण्यात यावी.